वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी म्हणून निलेश चव्हाण अखेर पोलिसांच्या तावडीत सापडला असून त्याच्या अटकेमागे एक नाट्यमय कहाणी उघडकीस आली आहे. पुण्यातून फरार झालेल्या निलेशला त्याच्याच मैत्रिणीमुळे पोलिसांनी बेड्या ठोकल्या. विशेष म्हणजे निलेशने फिरायला जाऊ असे सांगून मैत्रिणीला सोबत नेले आणि तिच्या मोबाईल फोनचा वापरही केला. मात्र याच चुकामुळे तो अखेर अडकला गेला आहे. पोलिसांचे लक्ष एका विशिष्ट मोबाईल नंबरकडे होते आणि त्या नंबरवर निलेशने आपल्या मैत्रिणीच्या फोनवरून कॉल केल्याचे उघड झाले. त्या कॉलच्या आधारे पोलिसांना तिचा नंबर मिळाला. त्यानंतर पोलिसांनी शोध मोहीम तीव्र करत निलेश आणि त्याची मैत्रीण दिल्लीत असल्याची माहिती मिळवली. यानंतर मात्र निलेशने वेगळाच डाव खेळला. दिल्लीतून तो गोरखपूरला जाणाऱ्या एका खासगी बसमध्ये बसला, तर त्याची मैत्रीण पुण्यात परतली. पिंपरी चिंचवड पोलिसांनी तिची कसून चौकशी केली. चौकशीत तिचा गुन्ह्यात थेट सहभाग नसल्याचे स्पष्ट झाल्याने तिला सोडण्यात आले आहे. मात्र तिच्याकडून पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली आहे. निलेश ज्या बसने गोरखपूरला गेला त्या खासगी बसची माहिती मिळाली. हीच माहिती पोलिसांसाठी क्लू ठरली आणि त्यांनी तात्काळ गोरखपूरला सापळा रचून निलेश चव्हाणला ताब्यात घेतले. या संपूर्ण प्रकरणात निलेशने आपली ओळख लपवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण अखेर त्याच्या मैत्रिणीच्या फोनचा वापर आणि एका चुकीच्या कॉलमुळे त्याची धुमशान समाप्ती झाली. दरम्यान निलेश चव्हाणला तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बावधन पोलिसांनी त्याच्या घराची दीड तास झाडाझडती घेतली. यात शशांक लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. तीन मोबाईल तसेच इतर इलेक्ट्रॉनिक गॅजेट देखील जप्त करण्यात आले आहेत. निलेश चव्हाणने कसा दिला होता पोलिसांना गुंगारा? निलेश चव्हाणने पैशाची देवाणघेवाण करताना रोख रकमेचा वापर केला होता. पुण्यातून जाताना त्याने लाखो रुपये सोबत ठेवले होते. ऑनलाईन पद्धतीने व्यवहार केला तर पोलिसांना कळेल म्हणून त्यांनी ही खबरदारी घेतली होती. त्याचबरोबर चार ते पाच मोबाईल आणि सिम कार्ड ठेवले होते. नेपाळमध्ये देखील त्याने वेगवेगळे सिम कार्ड खरेदी केले होते. प्रत्येक वेळी त्याने वेगवेगळ्या सिमचा वापर केला. कोणाला संपर्क करायचा असेल तर ऑनलाईन कॉल करायचा. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी देखील वकिलांशी त्याने ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केला होता.